कवठेमहांकाळमधून धक्कादायक बातमी. संजयकाका पाटील आणि आमदार विलासराव जगताप यांच्यासह 13 जणांविरोधात गुन्हा दाखल. आंदोलनानंतर पोलिसांची मोठी कारवाई. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तहसील कार्यालयासमोर 14 ऑक्टोबर रोजी झालेल्या चक्काजाम आंदोलनानंतर या प्रकरणात आता पोलिसांनी गंभीर कारवाई करत माजी खासदार संजयकाका पाटील आणि माजी विधानसभा आमदार विलासराव जगताप यांच्यासह एकूण 13 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा क्रमांक 395/2025 असा नोंदवला असून सदर गुन्हा BNS कलम 189(2), 190 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी म्हणून Vikas Akaram Sutar, police constable, Kavathemahankal police Thane यांनी तक्रार नोंदविली आहे. घटनेचा तपशील: 14 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 ते सायंकाळी 5:20 वाजेच्या दरम्यान कवठेमहांकाळ तहसील कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात शेतकरी व कार्यकर्ते एकत्र जमले होते. संजयकाका पाटील आणि प्रभाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या दरम्यान जिल्हाधिकारी सांगली यांनी 6 ऑक्टोबर 2025 रोजी जारी केलेल्या बंदी आदेशाचे स्पष्ट उल्लंघन करण्यात आल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. बंदी आदेशानुसार 5पेक्षा जास्त लोकांना एकत्र येण्यास मनाई होती. तरीही आंदोलनादरम्यान मोठ्या संख्येने जमाव जमवून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. पोलिसांची माहिती. पोलिसांच्या नोंदीनुसार या प्रकरणातील आरोपींमध्ये प्रमुख नावे पुढीलप्रमाणे आहेत. माजी खासदार संजयकाका पाटील, युवा नेते प्रभाकर पाटील, दोघे चिंचणी, तालुका तासगाव, आमदार विलासराव जगताप तसेच इतर कार्यकर्ते समावेश आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक मसाळे यांच्यामार्फत सुरू असून तपासाची देखरेख पोलीस निरीक्षक पाटील सो हे करीत आहेत. या प्रकरणामुळे सांगली जिल्ह्यातील राजकारणात प्रचंड खळबळ उडाली आहे. संजयकाका पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलनाची चळवळ सुरू आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करून कवठेमहांकाळ येथे करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते.
पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे आता संजय काकांचे आंदोलन पुन्हा पेटण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. अनेकांचे म्हणणे आहे की सरकार शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि यामुळे ग्रामीण भागात असंतोष वाढत आहे. कवठेमहांकाळच्या आंदोलनानंतर आता गुन्हेगारी कारवाईमुळे राजकीय वातावरण तापलं आहे. संजय काका आणि विलासराव जगताप यांच्यावरची ही कारवाई पुढे कोणते वळण घेते? शेतकऱ्यांच्या न्यायासाठीचा हा संघर्ष आता किती उग्र होणार? संपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा लोकवेध न्यूज सांगली.